हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय स्काउट गाईडचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये 1250 स्काउट गाईडचे विद्यार्थी सहभागी झाले होते. संपूर्ण जिल्ह्यातून यामध्ये स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. शील संवर्धन, आरोग्य, स्वावलंबन, शिस्त सेवा, राष्ट्रभक्ती, सामाजिक बांधिलकी, निसर्ग शिक्षण, जागतिक बंधुभाव निर्माण करणारे विद्यार्थ्यांच्या शिक्षण म्हणजे स्काउट गाईड शिक्षण हे अत्यंत महत्वाचे व कलागुणाचे आहे. अत्यंत महत्वाचे व त्याच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या कार्यक्रमात ठेवण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती लक्ष्मीबाई बालाजीराव यशवंते, जिल्हा परिषद अध्यक्षा, तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार जयप्रकाश मुंदडा, वसमत विधानसभा हस्ते मशाल पेटवण्यात आली. या कार्यक्रमामध्ये भव्य शोभायात्रेचे उद्घाटन तुकाराम कासार, जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या करण्यात आले आणि क्लाइम्ब फायर उद्घाटन पियुष जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उत्कृष्ट स्काउट गाईडमध्ये प्रदर्शन करणाऱ्या विद्यार्थ्यांना खासदार ॲडव्होकेट राजीव सातव यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.